लोकसभेप्रमाणे माढा मतदारसंघ हा आता विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा चांगलाच गाजतोय आणि ह्या मतदारसंघाचे सहा वेळा प्रतिनिधित्व करणारे बबनराव शिंदे यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे हे यावेळी अपक्ष म्हणून रिंगणात आहेत. त्यांच्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातर्फे पंढरपूरमधले विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष अभिजीत पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या मीनल साठे हे दोघे जण रिंगणात आहेत. ही लढत जरी दोन्ही राष्ट्रवादी आणि एक अपक्ष अशी असली तरी सुद्धा यातली प्रतिष्ठा, अस्तित्व आणि वर्चस्वाची लढाई मात्र बबनराव शिंदे आणि मोहिते पाटील यांच्यातच आहे अशी चर्चा सध्या मतदारसंघामध्ये होतीये.
सकाळची सुरुवात प्रसन्न वातावरणात मंत्रांच्या साहाय्याने करायची, म्हणजे दिवस कसा फ्रेश जातो.
कसली प्रसन्नता! सकाळी ब्रश झाले झाले इथे आम्हाला थायरॉईडची गोळी घ्यावी लागते.
रोज सकाळी थायरॉइडची गोळी घेऊनही तुमचा त्रास तसाच आहे? मग एकदा डॉक्टर साठेज होमिओपॅथी क्लिनिक इथे अवश्य भेट द्या. मुंबई, पुणे, नाशिक, संभाजीनगर सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
बबनराव शिंदे हे जरी निवडणूक लढवत नसले तरी सुद्धा त्यांच्याकडे सहा निवडणुका लढवण्याचा अनुभव आहे. अनेक गावांमध्ये विकास कामांबरोबरच त्यांचा दांडगा संपर्क सुद्धा आहे. त्यामुळे शिंदेंपुढे आव्हान उभं करणं हे त्यांच्यासाठी तसं काही सोपं नाहीये. यंदा अनेक जण शरद पवार पक्षातर्फे उमेदवारीसाठी इच्छुक होते. आमदार शिंदेंनी सुद्धा पवारांची भेट घेतली, पण शरद पवार पक्षाच्या नेत्यांनी शिंदे यांच्या उमेदवारीला विरोध केलेला होता. तर पंढरपूर तालुक्यातील विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजीत पाटील हे सुद्धा यासाठी इच्छुकच होते, पण त्यांनी सुद्धा लोकसभेच्या वेळी मोहिते पाटील यांचा प्रचार थांबवून फडणवीस यांना मदत केली. पण विधानसभा निवडणुकीच्या वेळी त्यांनी पुन्हा पक्ष बदल केला आणि आघाडीची साथ पकडली आहे. शिस्तबद्ध प्रचार यंत्रणा आणि मोहिते पाटील यांची साथ या अभिजीत पाटील यांच्या जमेच्या बाजू आहेत. माढा विधानसभेची निवडणूक अभिजीत पाटील यांच्या उमेदवारीच्या नंतर दिवसेंदिवस आता चुरशीची बनत चालली आहे आणि babandada shinde यांचे निकटवर्तीय भारत शिंदेंनी अभिजीत पाटील यांना पाठिंबा दिला, त्यामुळे बबनराव शिंदे गटाला मोठा धक्का बसलाय. यासोबतच शिंदेंचे कट्टर विरोधक म्हणून ओळख असणारे संजय कोकाटे यांनी सुद्धा अभिजीत पाटील यांच्या प्रचारामध्ये उतरण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे रणजित शिंदेंच्या अडचणी ह्यामुळे वाढल्या आहेत. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षानं माढाच्या नगराध्यक्षा मीनल साठे यांना उमेदवारी दिली आहे. त्या मूळच्या काँग्रेस पक्षाच्या आहेत. त्यांच्या घराण्याचाही तालुक्यातील अनेक गावांवरती सुद्धा प्रभाव आहे. त्यामुळे साठे काँग्रेस आणि त्यांच्या संपर्कातील नेमकी कोणाच्या हिश्श्याची मतं घेतील यावरती सुद्धा निकालाचं गणित हे अवलंबून असणार आहे. शिंदे पाटील तुल्यबळ लढत, त्याला असलेला साठे यांचा तिसरा कोन या सगळ्यांमुळे माढ्याचा निकाल हा उत्सुकतेचा बनलाय. अभिजित पाटलांना शरद पवार गटाकडनं उमेदवारी जाहीर झाल्या झाल्या त्यांनी तातडीनं अंतरवली सराटीमध्ये जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि त्यांच्याशी चर्चा सुद्धा केली. अभिजीत पाटील आणि जरांगे पाटील यांचे संबंध खूप चांगले आहेत, त्यामुळेच अभिजित यांनी जरांगेंना शरद पवार गटाकडनं उमेदवारी मिळाल्याचं सांगितलंय. तसंच जरांगेशी असलेल्या ह्या मैत्रीमुळे मराठा समाज मोठ्या प्रमाणात अभिजित पाटलांना कौल देईल असं सुद्धा म्हणतायत. तसंच कोरोना महामारीच्या संकटामध्ये त्यांनी त्यांचे ऑक्सिजन प्लांट तयार केलेले होते. डीव्हीपी मॉल बंद करून कोविड हॉस्पिटल त्या ठिकाणी सुरू केलेलं होतं.
त्यामुळे त्यांना इथे खूप मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे. अभिजीत पाटील यांच्या प्रचाराची कमान ही खासदार धैर्यशील मोहिते पाटील सांभाळत आहेत आणि महत्त्वाच्या सभांना माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हे सुद्धा उपस्थिती लावत आहेत. त्यामुळे आता अभिजीत पाटील यांचं प्राबल्य ह्या मतदारसंघामध्ये वाढल्याचं दिसतंय. पण तुम्हाला काय वाटतं, बबनदादांचे पुत्र रणजित शिंदे आणि मीनल साठे हे सुद्धा अभिजित पाटलांना पराभूत करू शकतात की पाटील सगळ्यांनाच धोबी पछाड देत विधानसभा गाठतील? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत राहा Satte pe Satta.